नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
सन्माननीय सदस्य राजेशजी पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव त्र्याण्णव या प्रस्तावात बोलण्यासाठी, माझे मत मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. प्रामुख्याने हा प्रस्ताव हा शेतकऱ्यांविषयी या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघ हा संपूर्णतः ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतो. या ठिकाणी मुख्य व्यवसाय हा शेतीचा आहे आणि सभागृहामध्ये सुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक सदस्य हे राज्यातील ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करतात. अध्यक्षामध्ये मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी सांगतो
अरे हे पूर्ण करायचं, हेच पूर्ण करायचं.
की आज भारताची किती जरी प्रगती होत असली तरी आज भारताचे दोन भाग असल्यासारखे आहेत, एक ग्रामीण भाग आणि एक शहरी भाग. दोन्ही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बाबतीमध्ये विषमता आहे. एवढी विदारक परिस्थिती आज सुद्धा स्वातंत्र्याच्या एवढ्या काळानंतर ग्रामीण भागामध्ये आहे, हे मी आपल्याला थोडक्यात काही एका कवितेच्या माध्यमातून मी सभागृहासमोर मांडू इच्छितो. सारखा बघतो आभाळाकडे, सारखा बघतो आभाळाकडे, केव्हा पीक येईल वरती, जेव्हा पीक येईल वरती हिरवी दिसेल धरती. शेतीसाठी जगतो रात्रंदिवस, शेतीसाठी जगतो रात्रंदिवस, पीक वरती यायला अजून लागेल किती दिवस. दिसे झाडे हिरवे हिरवे, तसे पाने झुरवे झुरवे, इवल्या इवल्या देठांना पाने कवळे कवळे, कवळ्या कवळ्या पानांना आहे हिरवे देठ, कवळ्या कवळ्या पानांना आहे हिरवे देठ, माझ्या शेतकरी बापाचं भरू दे पोट. झाड मोठं झाले की देईल खूप पीक, झाड मोठे झाले की देईल खूप पीक, शेतकरी म्हणतो देवा मला मागा लावू नको भीक. अध्यक्ष महोदय, जरी या ठिकाणी आपल्या सर्व लोकप्रतिनिधीसाठी ही फार काही भूषण बाब नाही हे सर्व मान्य करतील, परंतु ह्या कवितेमध्ये वर्णन केल्याप्रमाणे अत्यंत वाईट परिस्थिती आज जगाचा पोशिंदा ज्याला आपण म्हणतो शेतकरी राजा, त्याची आज राज्यामध्ये झालेली आहे. आज अध्यक्ष महोदय, पूर्वी या ठिकाणी आपल्याला माहिती दहा ते वीस एकर शेती क्षेत्र असायचं, एकत्रित परिवार राहत होते, परंतु आता कुटुंब विभक्त झाले असल्या कारणाने लोकसंख्या वाढल्यामुळे या ठिकाणी साधारणतः एक ते दीड एकर प्रति कुटुंब एवढं शेतीचं क्षेत्र या ठिकाणी राहिलं. आणि याच पद्धतीने पुढे गेल्यावर साधारणतः पुढच्या एक दोन पिढीमध्ये प्रत्येकाला शेती ही स्क्वेअर फीटामध्ये असणार आहे आणि तेव्हा काय अवस्था होईल शेतकऱ्याची ही आपण सर्वजण जाणू शकतो.
अध्यक्ष महोदय, निसर्गाच्या लहरीपणामुळे कधी कमी उत्पादन येतं, कधी उत्पादन जास्त आलं तर त्या ठिकाणी व्यापाऱ्यांची संगनमत होऊन त्या ठिकाणी भाव मिळत नाही शेतकऱ्यांना. सर्व व्यवस्थित त्या ठिकाणी झालं तर त्या ठिकाणी ज्याला आपण खात्रीचं पीक समजतो त्या ठिकाणी ऊस असेल तर ऊसामध्ये काही कारखाने काटा मारतात. व्यापाऱ्याकडे गेलं तर त्या ठिकाणी डागाच्या नावाखाली त्या ठिकाणी बरीच शेतकऱ्यांची लूट या ठिकाणी होते. अशा प्रसंगामध्ये सर्व काही सुरळीत चालले वाटत असताना मात्र अचानक एखाद्या शेतकरी कुटुंबामध्ये लग्न किंवा दवाखान्याचा जर प्रसंग आला अध्यक्ष महोदय, त्याला कधी न भरून निघणारा फटका या ठिकाणी शेतकऱ्याला बसतो. आणि शेतकऱ्याची व्यथा अध्यक्ष महोदय फक्त शेतीपुरतीच नाही, आपण जर बघितला तर ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी गावामध्ये अजूनही बऱ्याच अंशी रस्ते किंवा नाल्या नाहीत. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शेतकऱ्यांची मुले शिकतात त्या अनेक शाळेमध्ये अजून सुद्धा वर्ग खोल्या नाहीत. बऱ्याच ठिकाणी काय मी तर म्हणेल की साधारण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये शौचालय सुद्धा नाहीत. एका ठिकाणी आपण आताच क्रिकेटचा विषय या ठिकाणी सन्मान्य सदस्य बच्चूभाऊ कडूंनी काढलाय, परंतु आज ग्रामीण भागामध्ये अशी व्यवस्था आहे की त्या ठिकाणी साधा एक व्हॉलीबॉल खेळण्यापुरतं एक ग्राउंड सुद्धा त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये उपलब्ध नाही. आज डिजिटल इंडियाच्या चर्चा आपण करतो, परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये कम्प्युटर नाहीत. प्रशासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ग्रामसेवक किंवा तलाठी गावामध्ये कधी दिसत नाहीत. कधी चुकून आले तर त्या ठिकाणी फक्त सरपंचांना भेटून त्या ठिकाणी परत जातात, कधी आले कधी गेले कळत नाही. शेतकरी किंवा त्याचे कुटुंबीय जेव्हा दवाखान्यात जातात त्या ठिकाणी डॉक्टर नसतो. डॉक्टर चुकून जर भेटला तर त्या ठिकाणी औषधे नसतात, औषध बाहेर घेऊन यायला होतात. विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केला प्रश्न. सात सात आठ आठ दिवस या ठिकाणी जर ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर तो जोडून मिळत नाही. सरकारी अनुदान येतं तेव्हा जर शेतकरी बँकेत गेला किंवा कर्ज काढण्यासाठी तर एका एका बँकेमध्ये ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय सहा ते सात हजार खाते असतात आणि एखाद्या अनुदानासाठी शेतकऱ्याला दोन ते तीन महिने त्या ठिकाणी बँकवाले चक्रा मारायला होतात आणि त्यामुळे त्या अनुदानापेक्षा एखाद्या वेळेस त्याचे जाण्या येण्याचा जो खर्च होतो, त्याचं जे नुकसान होतं ते त्याहीपेक्षा अधिक होतं. पीक विम्याबाबतीत बोलायचं झालं तर भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब जेव्हापासून आले तेव्हा त्यांनी जे नवीन पीक विमा योजना लागू केली त्यामुळे तरी बऱ्याच अंशी पीक विमा शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यापूर्वी विमा हा दिसतो कसा, असतो कसा, त्याचं गाव कुठलं हे कधीही माहीत नव्हतं. परंतु अध्यक्ष महोदय अजून सुद्धा विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच सुधारणांची आवश्यकता आहे. पीक कापणी प्रयोग असेल किंवा ही जी अट आहे की बहात्तर तासामध्ये आपण क्लेम केला पाहिजे ती सुद्धा जाचक अट आहे, ती शक्य नाही. उंबरठा उत्पन्न ही जी अट आहे त्यामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल करणे अध्यक्ष महोदय अत्यंत गरजेचं आहे.
अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना आत्महत्याचा विचार आल्याशिवाय राहत नाही आणि म्हणूनच आपल्या सर्वांची सरकार म्हणून आपल्या सगळ्यांची विशेष जबाबदारी या ठिकाणी आहे की आपण या शेतकऱ्याला मदतीला धावून गेलं पाहिजे. मागील सरकारच्या काळामध्ये आता विरोधी पक्षातील अनेक जण बोलले, परंतु मागील सरकारच्या काळामध्ये मी आधीही म्हटलं की फक्त जे कुटुंब होते, कुटुंब प्रमुख, ते फक्त फेसबुक आणि वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातून काम करत होते आणि माझं कुटुंब माझी जबाबदारीच्या पुढे या ठिकाणी गेले नाही. अध्यक्ष महोदय, मला याची जाणीव आहे की वेळ कमी आहे म्हणून मी थोडक्यात मला अजून फक्त पाच मिनिट आपण द्यावेत. मी या ठिकाणी परंतु महायुती सरकारचं
चार वाजता संपवायचं होतं.
हो महायुती सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो की शेतकऱ्याला अशा परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी अनेक योजना या ठिकाणी महायुती सरकारने या ठिकाणी घोषित केलेले.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी आपल्याला थोडक्यात फक्त काही महत्त्वाच्या योजना या ठिकाणी सभागृहासमोर मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कांद्याच्या बाबतीत असेल किंवा सोयाबीन आणि कापसाला अनुदान देण्याचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा मिळावा त्यासाठी मागील त्याला सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचा शासनाचा निर्णय आहे.
तुम्हाला किती वेळ लागणार बोला? तुम्हाला किती वेळ लागणार? बोलणार आहे किती वेळ? त्यांना विचारा किती वेळ बोलणार. नकोच ग.
अशा अनेक योजना या ठिकाणी शासनाने केलेत. केंद्र सरकारचा जो निकष आहे अतिवृष्टीमध्ये अनुदान देण्याचा, त्यामध्ये सुद्धा एन डी आर एफ दराच्या दुप्पट दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी केला. अध्यक्ष महोदय, अशा बरेचसे योजना या ठिकाणी सरकारने केलेत. मी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने महायुती सरकारचं सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचे आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की राज्यातील शेतकरी असतील किंवा सर्व जनता असेल ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या महायुती सरकारला पुन्हा या ठिकाणी सत्तेमध्ये भरघोस मतांनी पाठवेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सरकारचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.